Smart Ahmednagar News.
पुरंदर सासवड येथील दुय्यम निबंध कार्यालय नवीन प्रशासकीय इमारतीमध्ये स्थलांतरित होण्याबाबत वर्षाताई लांडगे, उपविभागीय अधिकारी पुरंदर यांना अर्ज दाखल करण्यात आला. सासवड येथील नवीन प्रशासकीय इमारतीचे काम पूर्णताकडे जात असताना नागरिकांच्या सोयी सुविधासाठी नवीन बांधलेली प्रशासकीय इमारत तिचे काम काही कारणास्तव अपूर्ण होते. म्हणजेच दुय्यम निबंधक कार्यालयाचे इलेक्ट्रिक वायरिंगचे, बोर्ड मीटरचे, त्याचबरोबर पीओपीचे आणि फर्निचरचे काम बाकी होते, म्हणून दुय्यम निबंधक कार्यालय स्थलांतरित होत नव्हते. सर्व समस्या निवारण करण्यासाठी शासन कटिबद्ध असताना अपूर्ण कामामुळे कार्यालय स्थलांतरित विलंब होण्यास संबंधित ठेकेदार आणि त्याची यंत्रणा जबाबदार होती असं म्हटलं जात होतं. परंतु माननीय प्रांत साहेब, माननीय तहसीलदार साहेब यांच्या आदेशावरून संबंधित कार्यालयाचे कामकाज पूर्ण झालेले आहे. परंतु दुय्यम निबंध अधिकारी यांनी आपले कामकाज जीर्ण जुन्या कार्यालयातच कार्यान्वित ठेवलेले आढळून येत आहे. असं का? संबंधित कार्यालय स्थळी लोकांची सोयीसुविधेची गैरसोय झालेली आहे हे सिद्ध झाले असून सुद्धा काही स्थानिक नागरिकांनी त्याबाबतीत लेखी तोंडी तक्रारी सुद्धा दाखल केलेली आहे. कालच्या दैनिक वृत्तपत्रामधून कार्यालय स्थलांतरित होण्याबाबत शंका कुशंकेच्या मोठ्या बातम्या सुद्धा आलेल्या आहेत. तरीही नवीन प्रशासकीय इमारतीमध्ये दुय्यम निबंधक कार्यालयाचे काम पूर्ण झालेले आहे. संबंधित अधिकारी यांनी नोंद घेऊन आपले कार्यालय नवीन प्रशासकीय इमारतीमध्ये 7 दिवसात कार्यान्वित केले नाही तर पुरंदर तालुक्यातील आम जनतेच्या वतीने व विविध संघटनांचे प्रतिनिधी बंडूकाका जगताप, सहसचिव आचार्य अत्रे विकास प्रतिष्ठान पुरंदर, बळीराम सोनवणे, अध्यक्ष आरपीआय आठवले गट पुरंदर, विष्णुदादा भोसले, संपादक महाराष्ट्र न्यूज, महाअध्यक्ष आरपीआय आठवले गट संघटना पुरंदर, आप्पासाहेब भांडवलकर, अध्यक्ष बारा बलुतेदार संघटना पुरंदर, जितेंद्र पवार, अध्यक्ष अखिल भारतीय बुरुड संघटना पुणे, तसेच या विविध संघटना आणि पुरंदर तालुक्यातील आम जनतेच्या वतीने तीव्र आंदोलन छेडले जाईल असा इशारा देण्यात आला आहे. सामाजिकदृष्ट्या गैरसोय होत असल्याने संबंधित अधिकारी यांनी दखल घ्यावी अशी विनंती देखील करण्यात आलेली आहे. श्रीयुत बंडूकाका जगताप, सहसचिव आचार्य अत्रे विकास प्रतिष्ठान पुरंदर, श्री विष्णू दादासाहेब भोसले, संपादक महाराष्ट्र न्यूज मीडिया व माजी अध्यक्ष आरपीआय गट आठवले पुरंदर, श्री बळीराम सोनवणे, अध्यक्ष आरपीआय आठवले गट पुरंदर, या व्यतिरिक्त माजी PSI Shri Govind Jagtap, Shri Aniket Jagtap, Shri Vijay Tilekar, Dada Mulik असे अनेक सहकारी यावेळी उपस्थित होते. प्रतिनिधी अशोक कुंभार.